नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवकल्ली 1722 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवकल्ली 2594 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1100, सर्वसाधारण दर आहे 750 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवकल्ली 6965 क्विंटल, किमान दर आहे 800, कमाल दर आहे 1300, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवकल्ली 10,108 क्विंटल, किमान दर आहे 100, कमाल दर आहे 2325, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये.